हॅलो फ्रेंड, नमस्कार. कसे आहे सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. तर सकाळचे वाजलेत 10, 10:30 वाजलेत आणि माझा मुलगा भरीत करू राहिला वांग्याचं. पहा तुम्ही, भाजू राहिला वांगे. भाजलं? हा, भाजलं. कच्चच आहे वरून, परत टाक. आणि आम्ही चाललो तर आता आमच्या तलावावर आणि खूप मस्त छान रील बनवायची आहे. आणि मी माझं म्हणजे मेकअपचं माझं सोबत सामानसुद्धा घेतलं आहे. मेकअपचं माझं हे पाहू शकता, कॅरी बॅगमध्ये भरले. आणि मी आता मेकअप करणार आहे तलावावर आणि मस्त छान रील्स बनवणार आहे. तर तुम्ही माझा हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा आणि मी मेकअप कसा करणार आहे आणि कोणत्या गाण्यावर रील्स बनवणार आहे ते तुम्ही नक्की पाहायला विसरू नका. आणि भाकरी चालवल्यात आम्ही आणि खूप मस्त असा रविवार आहे आज, तर मस्त अशी भाजी बनवायची आहे. सगळं साहित्य घेतलंय आणि आता जायचे तलावावर. दाजी माझी वाट पाहू राहिलेत, गाडी उभी राहिली माझ्यासाठी. आता सगळं माझ्या मुली आवरत्या आणि भांडे राहिलेत फक्त घासायचे. स्वयंपाक मी केलाय, भाकरी केल्यात आणि भरीत करू राहिले त्यांना खायला. थोडंसं भात करा बरं का, भात करा खायला. भात करते आणि मी चालले आता. तर फायनली आम्ही इथं आलोत. आता अजून जेवायचंय मस्तपैकी, भाकरी खायच्या.
दाजी तर जेवले म्हणा आता.
दाजी तुमचे जेवले, दाजी इथं बसलेत. आणि आमच्या तलावाचं एवढं पाणी राहिले, खूप जास्त कमी झालंय पाणी. आणि आता मच्छी पकडायची आणि भाजी बनवायची मस्त. आणि आमची चूल इथे आहे. मस्त अशी भाजी बनवायची. आणि खूप छान वातावरण पण आहे आणि ऊन पण खूप जास्त लागत आहे. इथं बाबळ आहे आम्हाला सावलीला. आणि मासे पकडायचे आता मस्तपैकी, कालून भाजी करू आणि मग रील्स बनवू मस्त छान. आंघोळ पोहायचंय अजून, म्हणजे खूप जास्त छान पोहायचंय असं. आणि मस्त मस्त मेकअप करायचा आणि खूप जास्त छान रील्स बनवायची. फ्रेंड, दुपारचं जेवायला या. जेवते. आणि हे पहा, आम्ही भाजी बनवली मस्त अशी मसाल्याची. <laughs> आणि जेवायला या. हे पाहू शकता, खूप जास्त भूक लागली. तर आता मेकअप करायचा आणि खूप छान रील्स बनवायची.
तर फ्रेंड, माझी रील झाली. तर खूप छान रील बनवली आहे मी. आणि अशीच बनवली आहे. डोकं विचरलेलं नाही, काय नाही माझं. असं केस बीस सोडलेले आहेत मी. एकदम मस्त लुक घेतलेला आहे. श्रीदेवी मॅमचं म्हणजे डायलॉग आहे तो आणि त्यावर मी रील्स बनवली. तर कशी बनवली ती तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि हो, सपोर्ट करा. तर खूप जास्त मेहनत केली मी. एक तास ती रील बनवीत होते. परफेक्ट येत नव्हते मग, कारण मला खूप जास्त हसायला पण यायचं आणि खूप जास्त म्हणजे मला असं म्हणजे ॲक्टिंग जमत नव्हती एवढी जास्त म्हणजे. तर बनवली शेवटी मी. कशी बनवली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणत्या हिंदी मूवीतलं ते डायलॉग आहे ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा. तर आम्ही चाललो आता घरी जायचंय. आमचं आवारलंय, मच्छी पकडली. ती तिकडे मच्छी. तर तुम्हाला दाखवते मी मच्छी. असते. लागणार नाही. तर हे फ्रेंड मासे पाहू शकता तुम्ही. आणि ह्या माशाचं नाव कठला आहे, कठला. तर 10-15 किलो मासे पकडलेत. तर मी आताशी डोकं विचरू राहिले, कारण मला रील बनवायची होती, त्यामुळं माझं डोकं तसंच होतं आणि मी डोकं विचरलं नाही आणि मेकअपसुद्धा केला नाही, लिपस्टिक वगैरे लावलं नाही. तर रील्स व्हिडिओच बनवायचा तसा होता, म्हणजे मेकअप नाही, काय नाही. तर खूप छान म्हणजे मला माझ्या मनाला वाटलं मी छान ॲक्टिंग केली. तुम्हाला कशी वाटली ॲक्टिंग, कशी नाही, तर ते नक्की सांगा बरं का. लय खूप जास्त मेहनत लागती. खूप जास्त मी मेहनत घेते आणि खूप जास्त आणि म्हणजे मला म्हणजे खूप जास्त असे बोलत आहेत, म्हणजे मला म्हणतात की एवढं हे करती, ते करती, ते तिला म्हणजे असं पटपट फॉलोअर्स वाढानात, सबस्क्रायबर वाढानात, तिला काहीच व्हायनात, नुसती मेहनत करती, मेहनत करती. तर खूप जास्त मला असे म्हणजे बोलत राहते. त्यामुळं तुम्ही प्लीज सपोर्ट करा, लाईक नक्की लाईक करा माझ्या रीलला, व्हिडिओला आणि ब्लॉगला सुद्धा, कारण मला पुढं मग तुमच्यासाठी खूप छान छान ब्लॉग बनवायला आणि जेवढे मला सपोर्ट करता आणि तेवढे माझ्यासाठी म्हणजे चांगलं, म्हणजे मला खूप आनंद होईल की तुम्ही मला सपोर्ट केला. आणि प्लीज मी माझ्या मनातलं सगळं <laughs> बोलले तुम्हाला, राग नका येऊ देऊ, कारण मी खूप जास्त मेहनत करते आणि खूप जास्त मी म्हणजे मला खूप जास्त <laughs> म्हणजे मला असं म्हणजे कधी कधी असे म्हणजे जास्त लाईक व्ह्यूज काही लाईक काही जर जास्त आल्या नाही तर मला खूप जास्त <laughs> टेन्शन येतं आणि मला असं वाटतं की माझ्या रील एवढी चांगली बनवून पण एवढा सपोर्ट आला नाही आणि काही नाही, तर असं खूप जास्त वाईट वाटतं. त्यामुळं तुम्ही प्लीज सपोर्ट करीत राहावा. आम्ही खूप छान छान रील बनवी जाईल. तर आत्ताशिक मी डोकं विचरून राहिले, कारण माझं डोकं तसंच होतं. आणि सपोर्ट करीत राहा प्लीज, सबस्क्राईब नक्की करा. Tata, bye bye.